हॅलो.
हा, बोला.
रिचार्ज केला काय सर?
नाही केला.
मग आता करायचं की नाही?
पैसेच नाहीत मॅडम राव.
कधी यायचे पैसे मग?
पैसे आता काय करावं, पैसे यायना ते तर.
होय.
काय करावं तुम्ही सांगा आता.
कुठून बोलताय?
आणि बोलतोय गाडी.
आ?
राशीन राशीन राशीन.
हे गाईज, राम राम. कसे आहात तुम्ही सगळे? मी उमेद करतो की तुम्ही सगळे ठीकठाक असाल. तर चला, आज ब्लॉगची सुरुवात करत आहे स्टँडवरून. तर याच्या आधी तुम्हाला सीन दाखवतो. बसमधून उतरताना पोलीस आले ते चेक करा, पास तिकीट वगैरे सगळ्यांचं आहे का नाही. तर चला, ते सीन तुम्ही एन्जॉय करा. तर आता चाललेलो आहे आम्ही कॉलेजला. तर माझ्यासोबत दोन आहेत कार्यकर्ते आपले. कार्यकर्ते नाही, आपले भाऊ आहेत बारके. मी म्हणतो ना बारके भाऊ आहेत, बारकेच आहे का नाही? बघा वय बोला पण अहो काय चेक कराय. 2 महिन्यांनी मोठा आहे. कुठून दिसतोय तुम्हाला मोठा? 2 महिन्यांनी आमचे किती 20 दिवसाचा फरक आहे, फक्त 20 दिवसांनी मोठा आहे. बघा जिम्बॉय उन्हात आजीतला तुम्ही पाहिलं का? यो यो मरता मरता वैभव वाचला. हे बघा, हा एमजीचा रोड आहे, आमचं कॉलेज दिसतंय तुम्हाला. दादा पाटील
लाईट लागली ना वाटतं.
कसलं मस्त गेले. हा कलर नाही, नाही कलर दिलेला नाही असं म्हणणं आहे. ओ गाईज, किती जवळून ट्रक कट मारला ट्रकवाल्याने. मारायचं का त्याला सांग. तिकडं कृषी प्रदर्शन होतं. मी याचा ब्लॉग टाकलेला आहे, युट्यूब वरती, चेक करा तुम्ही, चेक करा जाऊन. कोणी बघितला नसलं तर नक्की जाऊन बघा. 1.5 कोटी रुपयाचा काय होता रेडा, ती पण टाकले, सगळं सीन टाकले, काय काय आहे काय काय नाही ते. तर तुम्ही नक्की जाऊन बघा. तर बोलता बोलता आम्ही आलो आहे कॉलेजवर. तर चला डायरेक्ट कॉलेजमध्ये गेल्यानंतर भेटू.
A few moments later.
तर हे बघा गाईज, फायनली आलेलो आहे कॉलेजमध्ये. आणि हे बघा कॉलेजमध्ये आता सकाळी आलोय, किती 11, आज 11 पण वाजले नाही.
डबा नाही. तीन कुत्री जेवतात, तीन कुत्री जेवतात.
कोण आहे? हे बघ काय म्हणतोय.
चिडी खेळत जिंकले भैया.
सिनेमॅटिक शॉट.
आपण जिंकलो का राजा?
कशात? हा, कोण कोण तुम्ही? हे तिघ, या तिघांनी गेम केली काय? तिघ जण विषय काय झाला, तिघ जणच गेले. अजून मी आमच्या ए डिव्हिजन आहे TF, या तिघांनी आम्हाला, आमचा ग्रुप आहे 5-6 जणांचा, तिघा जणांनी बरोबर गेम केली आमची. तीच गेले, त्यांनी संघ म्हणजे ग्रुप म्हणजे कबड्डीचा हिप केला, काय म्हणतात त्याला, संघ केला, सगळं केलं. आम्हाला कोले दिला direct. Kho kho, sorry guys, kho kho. अशी अशी मैत्री पाहिजे. आणि ग्रुपमध्ये तुम्ही अशी कार्यकर्ते होता, कोले मारते डायरेक्ट, लगेच दुसऱ्या ग्रुपमध्ये जाणार, लगेच त्यांचं काय नाही करणार. आम्ही अशी चुटे माणसं नाही, पण ह्यांनी बरोबर आमची गेम केली. याच्यातच कळतं की कोण आपले कोण नाही, का नाही काय समजलं का नाही?
1 minute later.
तर हे काय आता क्लासमध्ये चाललेलं आहे. तर हे बघा, यो काय केलं तुम्ही बघितलंच नाही, कॅमेरा चालू असं बघितलं आता घाबरला असतं तुम्ही.
किती लागले महाग गेली.
चला आता चाललेलो आहे मी क्लासमध्ये. तर जेवण वगैरे झालेलं आहे, केलं थोडंफार यांच्यासोबत. तर हे बघा, गद्दार मित्रांचा लुक चेक करा. काय गद्दार नाही तसलं काय नाही, काय रडी बात नक्की काय कोण रडका बन तुम्हीच सांगा. आम्हाला म्हणली पण नाही की खो खोच्या स्पर्धा आहेत कुठं काय. हे बघा लगे विषय चेंज करतात. पण गाईज कोण नसतो कोणाचं लाईफ मध्ये चांगले मित्र कमवा, असले गद्दार मित्र कमवा. तीन काय नाही, ग्रुप चेंज झाला आज, डिपार्टमेंट चालू. हे बघा आमचा आहे क्लास, लेक्चर चालू आहे. चला त्यावर क्लासमध्ये जाऊन बसू, लेक्चर वगैरे करू आणि मधल्या ब्रेक नंतर भेटू.
2,000 years later.
तर राम राम गाईज. तर चला आता आता पलीकडे कार्यक्रम चालू आहे, आम्ही इथं बसलेलो आहे, क्लासमध्ये बसलो आहे. थोडं तुमच्याशी बोलायचं आहे. तर सकाळी काय सीन झाला काय नाही तुम्ही तर पाहिलंच असेल. तर अजून पण म्हटलं जरा थोडंफार तुमच्याशी बोलू की तसं काही नाही विषय, पण त्यांनी केलं ते मला आवडलं नाही. की म्हणले पण नाहीत की ते की तुला घ्यायचं का, पार्टिसिपेट करायचं का वगैरे, काय तुला भाग घ्यायचा का, जिंकल्याबद्दल ते शुभेच्छा. त्या टीम पण त्यांची जिंकलेली आहे. पण मला एवढंच वाटतं की यार त्यांनी म्हणाय पाहिजे होतं की तुला घ्यायचं का वगैरे असं तसं, ते तसे काहीच म्हणले नाहीत मला. म्हणून आणि अजून पण क्लासमध्ये गेल्यानंतर एक थोडीशी छोटीशी बातमी समजली की की कोणी पण असं नका की एखादं काही असं विश्वासाने सांगत असेल ना की एखादी प्रायव्हेट गोष्ट की दुसऱ्यासमोर म्हणजे दुसऱ्यांना नका सांगत जाऊ, कारण की ते तुम्हाला कसं मनापासून सांगत असतो आणि विश्वास असतो म्हणून तुम्हाला सांगत असतो. असं तसं की तुम्ही स्क्रीनशॉट काढणार, स्क्रीनशॉट काढता लगेच दुसऱ्याला टाकता, की हा हा असं म्हणला तुला, म्हणजे असं असं करीत होता, हे मागत होता, असं तसं. स्क्रीनशॉट याला टाकले, लगेच तू दुसऱ्याला टाकणार, हे अशी स्क्रीनशॉट अशी एकदा चुकी झाली ना नंतर काय नसतं होत, नंतर अशी चूक पण होत नाही, काही नाही. उलट एक्सपिरियन्स येतो की असं हे अशा अशा पण गोष्टी. तेवढं व्हिडिओमध्ये काय आपण कॉमेडी वगैरे तर करतो, पण सिरियसली पण माझ्या लाईफमध्ये काय चालू आहे काय नाही, काही गोष्टी अशा पण आहेत तुम्हाला सांगतो पण येत नाही तुम्हाला की असं असं माझ्या लाईफमध्ये चालू प्रॉब्लेम वगैरे. पण तरी मी ट्राय करतोय की जे मला सांगता येईल ते मी सगळं तुमच्या शेअर करतो. दिवस खूप घाण चाललेत माझे, इतके खराब चालले दिवस, काहीच नीट होत नाही, काहीच. जे ते सगळे हळूहळू चाललेत माझे काही नाही. चांगले जे चांगले आहेत ते आहेत सोबत, आम्ही जास्त लोड घ्यायचं नाही. जाऊ द्या, इथून पुढं ब्लॉग कंटिन्यू करू. कंटिन्यू म्हणजे एक jio ऑफिसमध्ये एक मुलगी होती, तिचा कॉल आलता, तर आम्ही थोडं तिच्याशी बोललो. तर काय काय सीन झाला काय नाही ते तुम्ही पुढं एन्जॉय करा.
हॅलो.
हा बोला.
रिचार्ज केला काय सर?
नाही केला.
मग आता करायचं आहे की नाही?
पैसेच नाहीत मॅडम राव.
कधी यायचे पैसे मग?
पैसे आता काय करावं, पैसे येईना ते.
होय.
काय करावं तुम्ही सांगा आता.
कुठून बोलताय?
आणि बोलतोय गाडी राशीन राशीन राशीन.
हा, राशीन कर्जत होय.
हा, तुम्ही कुठला आहे?
कानगुड वस्ती ना?
हा राईट.
बर बर.
तुमच्याकडे डाटा आहे.
आता तुमचं घरचंच माहिती आहे सर.
अयो, अवघड आहे. तुम्ही कुठं असता मॅडम?
आम्ही राशीनलाच आहेत.
राशीनलाच असता होय?
हम्म.
राशीनमध्ये कुठं काय?
हा,
राशीनमध्ये कुठं?
राशीनमध्येच प्रॉपर.
आपण कुठं काम
काय?
कुठं करता म्हणा काम?
आता काम कुठं बी करतात. करमाळा रोडला jio स्टोर माहिती आहे का?
हा
हम्म.
तिथे होय.
हो.
बर बर.
हा, या की या या. तुमचं स्वागत आहे.
ऐकायचं त्यांना लय कान मोठे त्यांचे. ते रोहित.
ठेवू का? हा.
हा ते मित्रच आहे मॅम.
हा, मग त्यांना सांगावं लागेल काय मग तुमचं सिम कार्ड बंद करायला.
नको ना. हा नको, येतच नका करू. लय महत्वाचं काम आहे सिम कार्ड.
महत्वाचा नंबर आहे.
नाही, आता उद्यापासून होईल बंद.
हो तसं नका करू मॅडम.
मग तुम्हाला आजच्या आज रिचार्ज करून घ्यावं लागेल.
बर बर करतो मग.
तुम्ही टाका, तुम्ही टाका पुढे पैसे.
तुम्ही पैसे देताय का टाकते?
हो.
येतो थोडं परत येतो पैसे द्यायला.
लोन होईल का लोन रिचार्ज?
नाही, असं नसतं. आधी पैसे मग रिचार्ज.
रिचार्ज लोन होईल का?
नाही नाही, तुमच्याकडे येतो, आता टाका पैसे नाही आता.
एवढे आहेत का आपण?
अयो जाऊ दे जाऊ दे, ठेवा आता.
येतो येतो एखाद दिवस तुम्हाला भेटायला.
हा, या की, वाट बघतो आम्ही बी.
बर बर.
हम्म.
तर तुम्हाला कॉलवरती कसं वाटलं कमेंट करून सांगा, नाही तर 50 लाईक करा आपल्या व्हिडिओला. 50 लाईक केलं तर त्या जिओ ऑफिसमधले मॅम आहेत त्यांना जाऊन आपण नक्की भेटू. तर चला, आजचा व्हिडिओ इथंच थांबू. आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही व्हिडिओ वगैरे पाहता पण चॅनलला सबस्क्राईब करीत नाही, तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा व्हिडिओला, कमेंट पण करा. आणि सगळ्यांनाच की मित्र चांगले कमवा लाईफमध्ये, मित्र चांगले पाहिजेत की असे पाहिजेत की आपल्या सोबत घेऊन चालले पाहिजे सगळे, त्यांच्या सोबत घेऊन चालले पाहिजेत असे मित्र कमवा. जाऊ द्या, सगळ्यांच्याच नशिबात असे नसतात की आपल्याला सोबत घेऊन चलतील वगैरे काय, तर असू द्या, काही नाही. चला, बाय बाय.